Preview, preview, preview.
खांडबाऱ्यात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत सर्व रोग निदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. महिलांच्या सर्वांगीण आरोग्य संवर्धनासाठी केंद्र शासनाने सुरू केलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान या उपक्रमाअंतर्गत खांडबारा ग्रामीण रुग्णालयात दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन नंदुरबार विधानसभा क्षेत्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून एकूण एकशे त्र्याऐंशी रुग्णांनी मोफत तपासणी करून घेतली. शिबिराचे मार्गदर्शन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे यांनी केले. संपूर्ण शिबिराचे नियोजन अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, डॉक्टर प्रज्ञा वळवी तसेच वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित यांच्या देखरेखीखाली करण्यात आले. यावेळी मान्यवरांमध्ये सरपंच अविनाश गावित, श्री लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष शैलास गावित, पंचायत समिती सदस्य सविता जयस्वाल, लैलाबाई कोकणी बोरकर, गावाचे सरपंच राहुल नाईक, ग्रामपंचायत सदस्य नयन जयस्वाल, तारकेश्वरी नाईक, अनुपम ठाकूर, संदीप कोकणी, प्रकाश गावित, सुनील पाडवी, दिलीप गावित यांची उपस्थिती होती. शिबिरादरम्यान जिल्हा रुग्णालय, मेडिकल कॉलेज नंदुरबार येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी विविध आजारांवर मोफत तपासणी व उपचार केले. ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा येथील डॉक्टर, स्टाफ, नर्सेस, कर्मचारी वर्गाच्या सहकार्यामुळे रुग्ण व नातेवाईकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळाली. या उपक्रमामुळे खांडबारा व परिसरातील नागरिकांमध्ये आरोग्यविषयक जनजागृती वाढली असून स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान यशस्वी करण्यासाठी नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लागल्याचे स्पष्ट झाले.
चे लोकप्रिय आमदार माननीय विजयकुमार गावित साहेब, सरपंच खांडबारा व इतर पदा पदाधिकारी व सगळे मान्यवर, आज आपण सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान स्वस्थ नारी सशक्त परिवार हा जो कार्यक्रम आपल्या जिल्ह्यात राबवत आहोत, तर त्या कार्यक्रमानिमित्त आपण जिल्ह्यामध्ये एकूण जिल्हा रुग्णालय अंतर्गत चौदा कॅम्प आपण अरेंज केले आहेत. त्या अनुषंगाने आज आपण खांडबारा येथे हा कॅम्प अरेंज केलेला आहे. तर त्या निमित्ताने आपण जेवढ्या
वाढदिवसाच्या निमित्ताने असेल, पुण्यतिथी असेल, जयंती असेल, यांच्या निमित्तानं काहीतरी सेवा करायची. त्यांनी जे काही सेवा केल्या त्यांच्या कामामध्ये त्यांनी काही चांगल्या गोष्टी लोकांना शिकवल्या की ज्याच्यामध्ये ज्यांच्या माध्यमातून वेगवेगळे समाज, वेगवेगळे परिवार स्वतःच्या पायावर भक्कमपणाने उभं राहू शकतील, त्यांचं सशक्त जीवन जगू शकतील. आणि म्हणून असे नवीन वेगवेगळे उपक्रम करायचे शासनाने ठरवले आहे. वास्तविक हे रेग्युलर कार्यक्रम आहे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये बोलवून तुमच्या तपासण्या करायच्या. पण माझं सर्व या ठिकाणी डॉक्टर मंडळींना एक विनंती आहे, आम्ही खूप कॅम्प घेतो, खूप असे तपासण्या करतो, पण त्या तपासण्याच्या नंतर पुढे काय, तर हे पुढे काय हा शब्द अनुत्तरित राहतो. याचे अनुभव मी बरेच वर्षापासून घेतले. मला सार्वजनिक जीवनामध्ये जवळजवळ तीस वर्ष झाले. तीस वर्षापूर्वी तीस वर्षापैकी जवळजवळ दहा वर्ष मी या रुग्णसेवेशी संबंधित आहे. आणि मी बघितलं, मी पण खूप काम घेतले, माझ्या मुलीने पण खूप काम घेतलं, हिनाताईने. पण सुरुवातीला मला वाटायचं असे कॅम्प घेतले आपल्याला बरं वाटतंय घ्यायला, आम्ही खूप कॅम्प घेतले. नंतर मला वाटलं की आता याचा फायदा होत नाही, उलट शिव्या खायची वेळ जास्त येते. म्हणून आम्ही नंतर एक एक विभागाचं घ्यायचं ठरवलं. मग मोतीबिंदूचे ऑपरेशन केले, नंतर जी आय टीचे केले, कार्डिओलॉजीचे केले, डेंटलचे केले. असं करून आम्ही घ्यायचो, स्पेसिफिक घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सात आठ दिवस घालवायचे, तर त्याच्यामधून काहीतरी आउटकम निघतो, नाहीतर आउटकम निघत नाही. आता मला माहीत नाही हे किती दिवस तुमचे तपासणी होणार आणि किती दिवस औषध उपचार जाणार, पण तुम्ही पण रुग्णांनी काय केलं पाहिजे, तपासणी केल्यानंतर जर तुम्हाला तुमच्यामध्ये काही दोष असेल तर त्या दोषासाठी तुम्ही दवाखान्यात आलं पाहिजे. तुम्ही पण बोलवलं तर आले नाही तर तुम्ही पण चालले आपले दोघ दोन्ही. आपण म्हणतो ना, एका हाताने टाळी वाजत नाही. कसं आहे, या ठिकाणी आमचे डॉक्टर मंडळी येणार, तपासणार, तपासून तुम्हाला ते मार्गदर्शन करणार. मार्गदर्शन करणे केल्यानंतर तुम्ही त्या पद्धतीने वागलं पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही औषध उपचार केले पाहिजे, तपासणीला वारंवार बोलवलं तेव्हा आलं पाहिजे, तर त्याचा खरा उपयोग होतो, नाहीतर उपयोग होत नाही. मग आता या ठिकाणी चला शिबिर आहे, चला तपासायला, चला काही लोक आमचे कार्यकर्ते मंडळी चला तपासायला, काढा काढा, काही जबरदस्ती आणलेले असतात. आणि मग अशा वेळेला पाहिजे तसं आपण उद्देश असतो तो हे कॅम्प घ्यायचा, तो उद्देश सफल होत नाही.
परंतु ह्या सवयी आपण लावल्या पाहिजे. हे लावल्या नाही तर काही उपयोग नाही. आणि म्हणून मला तुम्हाला आता विनंती करायची आहे, एक चांगला उपक्रम आज या ठिकाणी घेत आहे. शब्द पण चांगला आहे, सशक्त नारी, है ना. नारी चांगली असेल तर परिवार चांगला, परिवार चांगला असेल तर देश चांगला. मग हे सर्व तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही करायला पाहिजे, तुम्ही करत नाही. रेग्युलर तपासणी केल्या पाहिजे. तुम्ही चांगले तर पोरं चांगले, नाहीतर पोरं बी चांगले नाही. म्हणून या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे संपूर्ण रक्ताची, लघवीची तपासणी, सर्व तपासणी करून घ्या. आणि ते तपासणी करून तो त्याच्यामध्ये काही दोष असेल तर उपचार करा. जर शस्त्रक्रियाची वेळ आली, शस्त्रक्रियेला पण तयार झालं पाहिजे. नेहमी निरोगी असलं तर कुटुंबाची सेवा चांगली रीतीने करा. तुम्हीच आजारी असेल तर सर्व कुटुंब आजारी, सर्व परिवार आजारी, मग देश बी आजारी. आता या ठिकाणी सर्व मोफत आहे. दु-, दुसरीकडे डॉक्टरकडे जाऊन पैसे खर्च करण्यापेक्षा इथे मोफत तपासणी करणार. आणि तज्ज्ञ, तज्ज्ञ मंडळी आलेली आहे. असं नाही की आपण काही पाठीचा कण्याचा रोग आहे आणि सर्वसाधारण कुठे डॉक्टर बसलेला असेल त्याचे कोणाकडून मी तपासून घ्यायचं असं नाही. हाडांचा डॉक्टर आहे त्याच्याकडून तपासून घ्या. महिलांच्या डॉक्टर, महिलांच्या तुमच्या त्रास असतील त्याचे डॉक्टर आहे. हृदयाचा काय आजार असेल त्याचे डॉक्टर आहे. फुफ्फुसाचा आजार त्याचे डॉक्टर आहे. पोटाचा आजार त्याचे डॉक्टर आहे. लहान मुलांचे डॉक्टर आहे. आणि अशा पद्धतीने सर्व एकत्र आणलंय. आणि असे सर्व एकत्र भेटत नाही तुम्हाला. त्या मेडिकल कॉलेजमध्ये गेले तरच भेटतात तिथे. ते बी एकाकडे इतका वेळ लागतो का तुम्हाला दोन तीन दिवस तरी लागतातच सर्वांना कडून तपासून घ्यायला. याचा उपयोग घ्या तुम्ही. हे नेहमी नेहमी होत नसतं, कधीतरी प्रसंग येतो आणि त्या प्रसंगाला आपण हे तपास.
पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaaz News, Khandbara.